आईला बेदम मारहाण करणाऱ्या तिच्या प्रियकराचा मुलाने साथीदारांच्या मदतीने निर्घुण खून केला गुरुवारी दुपारी सांगलीवाडी येथील कदमवाडी रस्त्यावर ही घटना घडली घटनास्थळी शहर पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी धाव घेऊन माहिती घेतली दत्ता शरणाप्पा सुतार वैतीस असं खून झालेल्याचं नाव आहे दत्ता यानं इंजिनी इंदिरानगर नगर येथील एका महिलेसोबत गेल्या आठ वर्षापासून अनैतिक संबंध होते गेल्या काही दिवसांपासून तो त्या महिलेसोबत करणार रस्त्यावरील शिवशंभो चौक परिसरात राहत होता त्याच्यासोबत त्या महिलेचा अल्पवयीन मुलगाही राहत होता मृत सुतार बांधकाम तसेच सुतार काम करत होता त्याच्यासोबत त्या महिलेचा मुलगाही काम करत होता गुरुवारी सकाळी दत्ता आणि त्या महिलेमध्ये वाद झाला त्यानंतर दत्ता याने महिलेला बेदम मारहाण केली होती त्याचा राग त्या मुलाच्या मनात होता आज दुपारी सांगलीवाडी ते कदमवाडी जाणाऱ्या रस्त्यावर दत्ता दुचाकीवर एम एच शून्य नऊ बी क्यू एकोणपन्नास पंच्याऐंशी दत्ता निघाला असताना त्या मुलासह त्याच्या साथीदारांनी दत्तावर कोयता तसेच धारधार शस्त्रांनी हल्ला चढवला हल्लेखोरांनी दत्ताच्या डोक्याचा चेंदाबेंदा केला तो रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर हल्लेखोर तेथून निघून गेले घटना घडल्यानंतर शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे टीमसह घटनास्थळी दाखल झाले पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आला या प्रकरणी खून केलेल्या अल्पवयीन संशयितांना सांगली शहर पोलिसांनी अटक केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत सांगली प्रतिनिधी मराठी एस न्यूज